सर, आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज आपण इथं शिवपूजन केलेलं असून तमाम सासवडमधील नागरिकांना आज आपण काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
आपल्या सर्वांचंच आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने मी मनापासून सर्वांना खूप खूप शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अंगीकारलेलं स्वराज्य, सर्वसामान्य लोकांच्या बद्दलची आत्मीयता सगळंच आपण येणाऱ्या काळामध्ये समाजामध्ये सर्व लोकांच्या मध्ये अंगीकृत करूयात. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्रिवार वंदन मी माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने या ठिकाणी करतो. आणि खरं म्हणजे आजचा हा दिवस हा तुम्हा आम्हा सर्वांच्यासाठी खूप भाग्याचा आहे, कारण की छत्रपती महाराजांनी जे आदर्श आपल्याला घालून दिले तेच अंगीकृत करणं हीच खरं म्हणजे आज महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्हा आम्हा सगळ्यांच्यासाठी शुभेच्छा असणार आहेत. मी मनापासून सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला सर्वांनाच सांगायला आनंद होतोय की सासवड नगरपालिका आणि वैशिष्ट्यपूर्णमधून खूप चांगल्या प्रकारची शिवसृष्टी, विविध शस्त्र असतील, शिवराज्याभिषेक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, आणि सासवड आणि पुरंदरच्या मातीशी जोडलं जाणारं इतिहासाचं नातं हे शिवसृष्टीच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून सासवडच्या ब्राह्मणाळीमध्ये जुन्या पेशव्यांच्या वाड्यामध्ये त्या ठिकाणी उभी केलेली आहे. त्या शिवसृष्टीला सर्वच शिवप्रेमींनी, नागरिकांनी आणि मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी मित्रांनी त्या ठिकाणी भेट द्यावी. आपल्या इतिहासाचा, आपल्या छत्रपतींचा अभिमान हा निश्चितपणे जागृत करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण सगळ्यांनी त्यालाही भेट द्यावी ही विनंती या निमित्ताने करतो.